होते लोखंडे साहेब घरी, काल गेले होते गावाकडं, आज आले. मग आलं की म्हणलं चला आता रूम बघायला आलो होतो आम्ही. आता अशा एरियात रूम बघायला आलो तिथं. मग तुम्हीच मला कमेंट करून सांगा, मी त्या बिल्डिंगमध्ये राहू का ह्या रूममध्ये राहू ते? कशा कोणत्या रूममध्ये राहायचं मग?
आता त्या मोठ्या बिल्डिंगमध्ये राहायचं म्हणल्यावर आता कारखान्याच्या उचली संपले आता.
मग काय करता?
उचल घ्यावं लागेल नवीन.
किडनी आहे ना एक.
हं? किडनी इथं असते काय?
कुठं असते? एक किडनी इकून किडनी डोक्यात असते का?
हिथं असते, हिथं.
मला का पागल समजले काय? एक किडनी इकून आपण, एक तुमची इकायची, त्या 10-15 वर्ष जातात. एक माझी इकायची, त्या 10-15 वर्ष जातात. पॉश घरामध्ये राहायचं. मग पॉश घरामध्ये राहायचा जोर मला आहे का तुम्हाला? तुम्हाला आहे का मला आहे पॉश घरामध्ये राहायचा जोर? मला आधी सांगा. मी तुम्हाला काय म्हणते?
मला काय कारखान्यासारखी कोप करून जरी राहिलं का तरी काय अडचण नाही मला.
मग मी तुम्हाला मगापासून सांगते, आपण इथं रूम करू, इथं राहू, चांगले आपलं आरोहीचं ॲडजस्ट होते. इथं म्हशीचा गोठा आहे आपलं मस्त, इथं शेण काढायला जमते तुम्हाला बी, टेन्शन नाही. हां, तुम्हाला सांगते कारण का कशामुळे राहायचं अशी तर कशामुळे राहायला यायचं आहे. त्या माणसाने थोडं वळवळ केलं का त्या माणसाला रूमचं भाडं द्यायचं नाही, त्या मालकाला सांगायचं माणसाकडून शेण काढून घे म्हणून. चालतंय ना?
शेण काढायला तुलाच लावेन मी.
इतक्या सुंदर बायकोला कोणी शेण काढायला लावतं का? एवढ्या सुंदर माणसाला कोणी शेण काढायला लावतं का?
सुंदर कुठे आहे सुंदर माणूस हो?
हां, तिकडं नाही, ही हे मी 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 सुंदर आहे म्हणते मी तुम्हाला.
सुंदर माणूस कुठे आहे? तू
हां, आरुमी सुंदर आहे का आरुमी? हां बघा.
काही करू शकतो.
हां, परिवण दिसते ना मी? हां बघा, परिवण दिसते म्हणते मी ती मला.
नाही.
इतक्या सुंदर बाईला तुम्ही शेण काढायला लावता का?
सुंदर कोण आहे सांगू का?
हां.
त्या गोठ्यातली म्हैस.
गोठ्यातली म्हैस सुंदर आहे ती पुरी पाणी. मी गोठ्यातली म्हैस सुंदर आहे आणि मी काळी का तितकी म्हैस सुंदर आहे मी काय काळी काय? तुमच्यापेक्षा गोरी आहे की. हां,
ती तिकडची बाहेर म्हैस आहे ती फॉरेनची, माहिती आहे का तुला? पांढरी शिपत आहे तुझ्यापेक्षा.
तुमच्या पप्पाने आणली होती का? माझ्या पप्पाने आणली होती.
फॉरेनची ती.
बरं जाऊ द्या, तुम्ही मला कमेंट करून सांगा या माणसाला शेण काढायला लावायचं का नाही लावायचं ते. मी तुमच्या कमेंटचा रिप्लायची वाट बघते खरंच.
शेण कोणाला काढायचे ते कळते सगळ्याला. काय काय बोलू उगाच.
तुम्हाला. तुम्हाला, मला नाही.